नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज थोडीशी आपण चण्याच्या तणनाशकाविषयी, चण्यामध्ये मारण्याच्या तणनाशकाविषयी चर्चा करू. या चण्यासाठी पेरणी झाल्यानंतर गवत उगवून आल्यानंतर मारायचं कुठलंही तणनाशक नाही आहे. म्हणजे तुमची चण्याची पेरणी झाली, नंतर गवत निघून आलं तर नंतर मारायचं तणनाशक नाही आहे. म्हणजे याचा अर्थ असा की चण्यासाठी तुम्हाला सुरुवातीलाच तणनाशक मारावं लागते. चण्याची पेरणी झाल्याबरोबर मारावं लागते किंवा पेरणीच्या आधी मारावं लागते. तर अशा प्रकारची जी तणनाशकं असतात त्यांना प्री इमर्जन्स म्हणतात. प्री इमर्जन्स म्हणजे गवत निघायच्या आधी मारायची तणनाशकं. तर चण्यासाठी पेंडामेथिलिन तीस टक्के ई सी हे तणनाशक आपल्याला मारायचं आहे आणि हे चण्याची पेरणी झाल्यानंतर चोवीस तासाचे आत आपल्याला मारायचं आहे. बंधूंनो, चण्याचं शेत तुम्ही व्यवस्थित तयार करून घ्या. म्हणजे नांगरण, वखरण, रोटर जे काय आहे ते सगळं करून शेत व्यवस्थित तयार करा. बेड पाडा आणि बेड तयार झाल्यानंतर त्या बेडवर हलकं पाणी द्या स्प्रिंकलरच्या सहाय्याने. आणि वापसा आला म्हणजे चण्याची पेरणी किंवा लागवण करा आणि पेरणी किंवा लागवण झाल्यानंतर ताबडतोब तुम्ही पेंडामेथिलिन मेथिलिन तीस टक्के ई सी याची फवारणी करा. याचं फवारणीचं प्रमाण आहे एक एकरासाठी तुम्हाला एक लिटर पेंडामेथिलिन तीस टक्के ई सी लागेल. जर आता तुम्ही एक एकरात दहा पंप टाकत असाल तर पंपाला तुम्हाला शंभर मिली टाकावं लागेल. एक एकरात जर तुम्ही बारा पंप टाकत असाल तर तुम्हाला मग बारी आठी शहाण्णव म्हणजे ऐंशी मिली लागेल. एक एकरात जर तुमचे आठच पंप होतील तर तुम्हाला एकशे वीस मिली लागेल. म्हणजे सांगण्याचा अर्थ असा की पेंडामेथिलिन तीस टक्के ई सी हे एक एकरात एक लिटर तुम्हाला वापरायचं आहे. ते जर फार कमी वापरलं तर तुम्हाला रिझल्ट मिळणार नाही. पेंडामेथिलिनचा वापर झाल्यानंतर तुम्ही शेत तसंच राहू द्या, त्यामध्ये आंतरमशागत किंवा दुसरी कुठली कामं करू नका, कारण पेंडामेथिलिनची जी जमिनीवर फिल्म तयार होते ती फिल्म जर डिस्टर्ब झाली तर तण नियंत्रणाचं काम होणार नाही. पेंडामेथिलिन फवारल्यानंतर तुमच्या तणाचं नियंत्रण होईल आणि तुमचा चणा तणमुक्त राहील. बंधूंनो, पेंडामेथिलिन फवारताना जमिनीत ओल असली पाहिजे व जमीन समतल असली पाहिजे, म्हणजे आपल्याला चांगले रिझल्ट मिळतात. बंधूंनो, तणनाशकाविषयीची जी टेक्निकल माहिती मी आपणास दिली ती आपणास जर आवडली तर ती फॉरवर्ड करा, इतर शेतकऱ्यांना सांगा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्यावर कॉमेंट करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि आमच्यासोबत जोडलेले राहा. धन्यवाद. जय हिंद.